सिंहस्थ कुंभमेळा अमृत स्नानाच्या तारखा आता जाहीर करण्यात आल्या. पुढच्या वर्षी म्हणजे 31 ऑक्टोबर 2026 पासून कुंभमेळा पर्वाला सुरुवात होती. 24 जुलै 2028 पर्यंत कुंभमेळा सुरू राहणार आहे. कुंभमेळ्याबाबत नाशिक जिल्हाधिकारी कार्यालयात मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न झाली. यामध्ये साधू महंतांविषयीच्या अनेक विषयांवर चर्चा झाली.
अमृत स्नानाची जी सर्व पर्व आहेत त्याच्या तारखा देखील सर्व साधू संतांनी आणि पुरोहित संघाने मिळून घोषित केलेल्या आहेत. आपल्याला ते आता सेपरेटली आम्ही उपलब्ध करून देऊ. यावेळी सुदैवाने खूप मोठ्या प्रमाणात पर्वाच्या तारखा उपलब्ध आहेत, त्यामुळे कुठल्या तरी एकाच तारखेला खूप गर्दी करण्याची आवश्यकता पडणार नाही. यावेळचं जो आपला सिंहस्थ कुंभमेळा आहे हा नेहमीपेक्षा जास्त काळ चालणार आहे, त्यामुळे जास्त पर्वणी या ठिकाणी आहे आणि म्हणून मला असं वाटतं की जी काही भाविकांची गर्दी आहे त्याचं योग्य नियोजन हे आपल्याला करण्याची संधी त्यात मिळालेली आहे. एक अतिशय सुव्यवस्थित अशा प्रकारचा हा कुंभमेळा करण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि म्हणूनच आजच्या बैठकीमध्ये सगळे निर्णय आम्ही घेतलेले आहेत. साधुग्रामची जागा ही मागच्या काळातच आपण आरक्षित केली होती, आता ती अधिग्रहित करायची आहे. त्याच्या अधिग्रहणाचा जो प्रस्ताव आहे तो आता अंतिम टप्प्यामध्ये आहे, त्याला लवकरच मान्यता देऊ. जॉईंट मेजरमेंट वगैरे सगळ्या गोष्टी पूर्ण झालेल्या आहेत, त्याला मान्यता दिल्यानंतर ते काम पूर्ण होईल.
सर, हिंदी में
प्राधिकरणाला मान्यता मिळालेली आहे, त्याचं गठन हे आता आम्ही लवकरात लवकर करणार आहोत.
एसटीपी प्लांटचं विशेष काम करावं लागणार आहे. नदी
एसटीपीच्या संदर्भात टेंडर्स पूर्ण झालेले आहेत, अंतिम मान्यतेला ते देखील शासनाकडे आलेले आहेत, त्याला लवकर मान्यता दिली जाईल.
सर, साधूंची मुख्य मागणी काय होती आणि त्याचं काय निरसन केलं?
नाही, सगळ्या ज्या काही मागण्या त्यांनी केल्या, काय काय व्यवस्था असल्या पाहिजेत, त्या सगळ्या व्यवस्थांच्या संदर्भात आम्ही चर्चा केली आणि त्या मागण्या आम्ही मान्य करू.
त्र्यंबकेश्वर को गोठी से जोड़ना, हाईवे से जोड़ना, असमर्दी मार्ग से जोड़ना, अनेक प्रकार कहीं भी पंचवटी पे कोई भी नाला गोदावरी नदी में न बहे।
आप संतुष्ट हैं आज की बैठक से?
ऐसा हम लोग तो प्रशासन से, शासन से हमेशा संतुष्ट रहते हैं. अरे हम लोग तो 100-100 बार हारेंगे फिर भी जीतने की कामना रखते हैं. निराशा में आशावादी है, हम तो कभी असफल हो ही नहीं सकते, ऐसी मेरी कामना है. इसलिए बहुत अच्छी, बहुत सुंदर, अरे लगा कि अपनी पना बैठक है, हर कार्य संभव समय के साथ मेला होगा, ऐसी कामना करते हैं.